नमस्कार मंडळी, हिवाळा सुरू होताच ना आपण आवर्जून शरीराला उष्णता ऊर्जा देणारे पदार्थ तयार करून खायलाच हवे, कारण या हंगामामध्ये तापमान कमी असल्याने शरीराला उबदार राहणे कठीण होते. हिवाळ्यात शरीराची उष्णता राखण्यास आपण अयशस्वी झाल्यास गंभीर आरोग्य समस्या उद्भवू शकतात. म्हणून आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे चालता फिरता सहज खातील असा पारंपरिक पौष्टिक पदार्थ बनवतोय. योग्य टायमिंग, अचूक प्रमाण सांगितलंय म्हणून पदार्थ पहिल्याच प्रयत्नात सुद्धा परफेक्ट होईल. संपूर्ण साहित्य एकाच वाटीने मोजून घ्यायचं. तूप वितळवून एक वाटी तूप मोजून घेतलेलं आहे. वितळल्यानंतर बरोबर एक वाटी होतं, पण दिल्लीत थंडी खूप असल्यामुळे 10 मिनिटात ते परत घट्ट झालंय. तुम्ही वितळवून एक वाटी संपूर्ण मोजून घ्या. एक वाटीमधून 2 चमचे तूप उरवायचं, बाकीचं संपूर्ण जाड तळाच्या कढईमध्ये काढून घ्यायचंय. तूप गरम होतंय तोपर्यंत पहा, त्याच वाटीने मोजून बरोबर 2.25 वाट्या म्हणजे 2 वाटी आणि पाव वाटी इतकं गहू पीठ घेतलेलं आहे. वाटीमध्ये भरताना दाबून भरायचं नाही, वरचेवर नॉर्मलच भरायचं. आता हे संपूर्ण गहू पीठ तुपामध्ये काढून घ्यायचंय. व्यवस्थित एकजीव करायचं. गॅस अगदी मंद ठेवून सतत मिक्स करून हे गहूपीठ आपल्याला छान खमंग खरपूस होईपर्यंत, बदामी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचंय. आजचा पदार्थ करताना गहूपीठ हे सर्वात महत्त्वाचं साहित्य आहे आणि ते व्यवस्थित भाजलं जाणं खूप गरजेचं आहे. अजिबात कच्चं राहायला नको आणि करपायला सुद्धा नको, म्हणून अगदी कमी आचेवर सतत मिक्स करत हे गहूपीठ आपल्याला भाजून घ्यायचंय. पुढचे साहित्य कसे घालायचे, किती वेळ लागेल ते सगळं मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर गहूपीठ पहा संपूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेतलं. सुरुवातीला ना गहूपीठ संपूर्ण तूप शोषून घेतं आणि नंतर जसं जसं भाजलं जातं ते तूप रिलीज करायला लागतं. आता बरोबर एक 10 मिनिटं मंद आचेवर सतत मिक्स करत हे पीठ मी छान भाजून घेते आणि 10 मिनिटांनंतर तुम्हाला दाखवते. इथे पाहू शकतात सुरुवातीपासून एकूण 10 मिनिटं झालेले आहे हे पीठ भाजायला. हलका हलका रंग बदलायला लागलाय. सुरुवातीला अगदीच कोरडं झालं होतं, आता थोडासा ओलसरपणा यामध्ये यायला लागलाय, कारण पीठ भाजलं जातंय आणि थोडं थोडं तूप रिलीज करतंय. आता आपण एक वाटीमधून 2 चमचे तूप उरवलं होतं, त्यामधलं 1 चमचा तूप आपल्याला आता घालायचंय. 10 मिनिटं झाल्यानंतर असं टप्प्याटप्प्याने तूप घातलं ना की पीठ छान खमंग भाजलं जातं. परत सतत मिक्स करत मंद आचेवर अजून एक 5 मिनिटं मी भाजून घेते. त्यानंतर आपण यामध्ये पुढचं साहित्य घालूया. तर मंडळी इथे पाहू शकतात सुरुवातीपासून 15 मिनिटं झाले, म्हणजे 10 मिनिटांनंतर आपण थोडं तूप घातलं, अजून 5 मिनिटं भाजलं. आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 टेबलस्पून इतके सुक्या मेव्याचे काप घालायचे. सुका मेवा घालणं अगदीच ऑप्शनल आहे. आपण मस्त खुसखुशीत गुळपापडी करतोय. पारंपरिक पद्धतीने गुळपापडी करताना त्यामध्ये सुका मेवा घातला जात नाही, पण खाताना छान क्रंची लागतो, मस्त नटी फ्लेवर येतो, म्हणून मी घातलाय. तुम्हाला नको असल्यास नाही घातला तरीही चालेल. हे पीठ आपल्याला अजून एक 5 मिनिटं भाजायचं आहे, त्यासोबत सुकामेवाही छान भाजला जाईल. सुकामेवा घातल्यानंतर उरलेलं संपूर्ण साजूक तूप आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि अजून एक 5 मिनिटं हे पीठ मंद आचेवर सतत मिक्स करत भाजून घ्यायचं आहे. आता आपण जसं जसं हे पीठ अजून 5 मिनिटं भाजू ना, हे संपूर्ण तूप रिलीज होईल आणि मिश्रण थोडंसं पातळ व्हायला लागेल.
कितपत सैलसर असावं मी तुम्हाला पुढे दाखवेलच. जर संपूर्ण पीठ भाजूनही व्यवस्थित तूप सुटलं नाही, हवं तसं सैलसर झालं नाही, तर आपण एक चमचाभर तूप वाढवू शकतो, कारण गहू पिठाच्या क्वालिटीनुसार थोडंफार तूप कमी जास्त लागू शकतं. तर मंडळी, सुकामेवा घातल्यानंतर अजून एक 5 मिनटं म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत 20 ते 21 मिनटं हे पीठ छान मी भाजून घेतलेलं आहे. मस्त खमंग खरपूस भाजलं गेलं आहे, छान बदामी रंग आलाय आणि इतपत सैलसर हे असावं. छान भाजलं गेलं होतं तरी इतकं सैल झालं नव्हतं, म्हणून मी एक चमचा तूप वाढवलं होतं. तुम्हाला सुद्धा गरज वाटल्यास तुम्ही तूप वाढवू शकतात. छान पीठ भाजून झाल्यानंतर गॅस कमी ठेवायचा आणि यामध्ये अर्धी वाटी आपल्याला डिंक पावडर घालायची. नेहमीचा जो खाण्याचा लाडूमध्ये घालण्यासाठी आपण डिंक आणतो ना, तो डिंक आणला, मिक्सरला बारीक करून घेतला आणि त्याची ही पावडर झाली होती. वजनी 40 ग्रॅम आणि वाटीने अर्धी वाटी ही डिंक पावडर होती. डिंक पावडर घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पीठ गरम आहे, तुपाची उष्णता आहे, त्याने डिंक छान फुलला जातो. अगदी बारीक पिठासारखी फक्त पावडर करून घ्यायची. हवं तर तुम्ही सुरुवातीला थोड्याशा तुपामध्ये डिंक तळून बाजूला काढून घेऊ शकतात आणि आता तो चुरून घालू शकतात. पण अशी डिंक पावडर करून यामध्ये घातली आणि मिक्स केलं ना, तर डिंकसुद्धा छान फुलला जातो आणि मिश्रण व्यवस्थित जाळीदार होतं. डिंक पावडर घातल्यानंतरही छान मिक्स करून घेतलं. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर 3 ते 4 मिनटं हे मिश्रण आपल्याला गार होऊ द्यायचं आहे. तर पाहू शकतात डिंक पावडर घातल्यानंतर मिनिटभर परतून छान असं डिंक फुललेलं आहे. आता मी गॅस बंद केला आहे. फक्त एक 3 ते 4 मिनटं हे पीठ गार करू, त्यानंतर गूळ घालायचा आहे. कारण गरम गरममध्ये जर गूळ घातला तर गुळपापडी खुसखुशीत न होता कडक होते, म्हणून गॅस बंद करून 3-4 मिनटं गार होऊ द्यायचं. गार होतंय तोपर्यंत थोडासा जायफळ मी यामध्ये किसून घालते. गुळाच्या पदार्थामध्ये जायफळ घातला ना की चव खूप छान लागते. तुम्हाला नको असल्यास नाही घातलं तरीही चालेल. पंख्याखाली वगैरे हे मिश्रण ठेवायचं नाही, कारण हलक्या गरममध्येच आपल्याला गूळ मिक्स करायचा आहे. तर गॅस बंद केल्यानंतर एक 3 ते 4 मिनटं फक्त हे पीठ मी गार करून घेतले, त्यापेक्षा जास्त नको. सारख्याच वाटीने एक वाटी आपल्याला अगदी बारीक किसून घेतलेला गूळ घालायचा आहे. गॅस बंदच आहे. गॅस बंद केल्यानंतर 3 ते 4 मिनटं पीठ गार झालं की मग किसलेला गूळ घालायचा, भरभर मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स केल्या केल्या गुळपापडी लगेच सेट करायला घ्यायची आहे. गॅस जर आपण सुरू ठेवला आणि गूळ घातला आणि मिक्स केलं तर आपली गुळपापडीचं हे मिश्रण संपूर्ण कोरडं होऊन भुरभुरीत होतं आणि गुळपापडी सेट होत नाही. म्हणून गॅस बंद करून 3-4 मिनटं गार झालं की मगच गूळ घालून मिक्स करायचा. गूळ किसूनच घ्यायचा, म्हणजे तो लगेच उष्णतेमध्ये विरघळला जातो आणि चांगला मिक्स होऊन जातो. छान असं मी मिक्स करून घेतलंय. जसं जसं आपण गूळ मिक्स करून घेतो ना, हे मिश्रण कोरडं व्हायला लागतं. आता लगेच हे आपल्याला गुळपापडीचं मिश्रण सेट करून घ्यायचं आहे. तर गुळपापडी करायला सुरुवात करण्याआधीच ज्या ताटामध्ये आपल्याला गुळपापडी सेट करायची आहे तिला थोडंसं तूप लावून घ्यायचं किंवा बटर पेपरसुद्धा ठेवून घेतला तरीही चालतो. मी सुद्धा सुरुवातीलाच ताटाला तूप लावून घेतलंय आणि थंडी खूप जास्त आहे त्यामुळे इथे तूप लगेचच घट्ट होतंय, गुळपापडी व्यवस्थित निघायला हवी म्हणून मी बटर पेपरसुद्धा लावून घेतलाय. नॉर्मल थंडी असेल तर फक्त तूप लावून घेतलं तरीही चालेल, पण अजिबात भुगा होऊ नये, थोडीशी सुद्धा गुळपापडी आपली वाया जाऊ नये कडेची सुद्धा, म्हणून ना बटर पेपर ठेवूनच घ्या, म्हणजे गुळपापडी व्यवस्थित निघते. गरम गरम असतानाच हे गुळपापडीचं मिश्रण वाटीच्या किंवा स्पॅच्युलाच्या मदतीने चांगलं थापून घ्यायचं. गरम असतानाच थापलं की हे छान थापलं जातं, गार झाल्यानंतर व्यवस्थित सेट होत नाही किंवा थापलं जात नाही. फक्त गॅस बंद करायचा. 2 ते 3 मिनिटं मिश्रण गार झालं की गूळ मिक्स करायचा. गूळ भरभर मिक्स केला की आधीच तूप लावलेल्या ताटामध्ये मिश्रण काढून थापून घ्यायचं. एकसारखं वाटीने प्लेन करून घेतलं. गुळपापडी दिसायला अगदी सुंदर दिसावी आणि खातानाही तीळ छान लागतात म्हणून थोडेसे तीळ घातले. तीळ घातल्यानंतरही एकदा वाटी फिरवायची म्हणजे गुळ पापडी कापल्यानंतर तीळ निघत नाही, व्यवस्थित चिकटलेली राहते. आता फक्त एक 5 ते 7 मिनिटं ही गुळपापडी अशीच रूम टेम्परेचरला गार होऊ द्यायची आहे. त्यानंतर आपण गुळपापडीच्या जसा आकार हवा आहे तसा आखून घेणार आहोत, कारण संपूर्ण गार झाल्यानंतर गुळपापडी व्यवस्थित कट करता येत नाही, म्हणून हलक्या कोमटमध्येच आपल्याला करून घ्यायची असते. तीळ लावून घेतल्यानंतर एक 5 ते 6 मिनिटं झाले की गुळपापडी आपल्याला कशी लहान मोठी हवी आहे त्यानुसार कट करून घ्यायची. गरम असताना आपल्याला काढायची नाही आहे, गरम असताना काढली तर वड्या व्यवस्थित पडणार नाही. फक्त हलकं कोमट असताना असं कट करून घ्यायचं किंवा आखून घ्यायचं, म्हणजे नंतर आपल्याला गुळपापडी काढणं सोपं होतं. गार झाल्यानंतर हे व्यवस्थित कापता येत नाही, वड्या करता येत नाही. माझ्या इथे तर थंडी इतकी आहे की 3 मिनिटातच मी हात लावून पाहिला तर मिश्रण छान सेट व्हायला लागलं होतं, म्हणून मी लगेच कट करते. तुम्ही तुमच्या अंदाजाने करून घ्या. याआधी ना मी अगदी योग्य आणि अचूक प्रमाणामध्ये हिवाळा विशेष 2.5 किलोच्या प्रमाणात methiche ladoo कसे करायचे त्याची रेसिपी दाखवली आहे. अजिबात कडू होत नाही, बिना पाकाचे खुसखुशीत लाडू आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की पाहू शकतात. तर इथे गुळपापडीचं मी छान कट करून घेतलं आणि अजून एक 10-15 मिनटं गार करून घेतलं आणि लगेच काढून घेते, कारण ही सेट झाली आहे. तुम्ही अर्धा तासानंतर काढून घेतलं तरीही चालेल. तर काढताना एखाद दुसरी थोडीशी कडेची गुळपापडी चिरते, नंतरच्या अगदी मस्त सुबक सुंदर निघतात. तर काढताना आपण जिथे आखलं आहे तिथे थोडंसं सुरीने सैल करून घेऊ शकतो आणि ही गुळपापडी अगदी मस्त निघते. बटर पेपर लावल्यामुळे ना कडेची गुळपापडीचे सुद्धा भुगा होत नाही, तुकडे होत नाही, एकूण एक परफेक्ट निघते. तर छान अशी या प्रमाणामध्ये अर्धा किलो गुळपापडी तयार होते. 20 ग्रॅम फक्त गुळपापडी अर्धा किलोला कमी होती, 480 ग्रॅम ही भरली होती मी नंतर वजन केल्यानंतर. तयार झाल्यानंतर हवाबंद डब्यात ठेवली तर संपेपर्यंत ही खराब होत नाही. रूम टेम्परेचरला बिना फ्रीजची 1.5-2 महिने ही छान टिकते, कारण पाणी नाही आहे, साखरेचा पाक वगैरे नाही आहे, तर खराब होण्याची शक्यताच नाही. अतिशय खुसखुशीत होते, मुलांना खेळताना डब्यामध्ये वगैरे टिफिनला आपण देऊ शकतो. गूळ आहे, गव्हाचं पीठ आहे, डिंक आपण वापरलेला आहे. डिंक कंबरदुखी, हाडांच्या दुखण्यासाठी खूप फायदेशीर असतो. वर्षभर आपण असा खात नाही म्हणून यामध्ये मी घातलेला आहे. आणि डिंक घातल्यामुळे ना ही गुळपापडी कुरकुरीत लागते, खाताना छान कुरकुरीत जाणवते, अजिबात टाळायला चिकटत नाही, चिकट होत नाही.
तोडून सुद्धा दाखवते, पाहू शकतात किती खुसखुशीत झाली आहे. म्हणून वयोवृद्ध आजीबाबांपासून लहान मुलांपर्यंत सगळेच खाऊ शकतात. तर तुम्ही सुद्धा या हिवाळ्यामध्ये माझ्या या पद्धतीने ही पारंपरिक गुळपापडी नक्की करून पहा. डिंक घातल्यामुळे जास्तच फायदेशीर आहे आणि मस्त कुरकुरीत सुद्धा लागते. सगळे प्रमाण अगदी योग्य आहे, परफेक्ट गोडी सुद्धा आलेली आहे. तुम्ही सुद्धा करून पहा. कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर Like करा. चॅनलवर नवीन असाल, अजूनही Subscribe केलं नसेल तर अशाच पारंपरिक खमंग खुसखुशीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की Subscribe करून घ्या.